रशिया आणि युक्रेन यांच्यातल्या युद्धाला आता 3 वर्ष उलटून गेली आहेत. गेल्या 3 वर्षांपासून या दोन देशांमध्ये सतत संघर्ष सुरू आहे. या संघर्षामध्ये हजारो जणांचा जीव गेलाय. याच दरम्यान बातमी आली की 24 मेला रशियानं युक्रेनवरती आजपर्यंतचा सगळ्यात मोठा हल्ला केला. युक्रेनच्या म्हणण्यानुसार रशियानं शनिवारी रात्री किव्ह शहरावरती 70 मिसाईल्स आणि 300 ते 400 ड्रोननं अटॅक केला. हा अटॅक इतका भीषण होता की यामध्ये किमान 15 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातंय. यावर अमेरिकेकडूनही कठोर प्रतिक्रिया आली आहे. पण रशियानं युक्रेनवरती एवढा मोठा हल्ला का केला याचं कथित कारण आता समोर आलंय. काही दिवसांपूर्वी युक्रेननं रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता असा दावा रशियन अधिकाऱ्यानं केला आहे. याचा बदला म्हणून रशियानं युक्रेनवरती हा हल्ला केल्याचं बोललं जातंय. रशिया आणि युक्रेनमध्ये नेमकं काय घडतंय? युक्रेननं खरंच पुतीन यांना मारण्याचा प्रयत्न केला होता का? रशियानं हा प्रयत्न कसा हाणून पाडला आणि या हल्ल्याचा बदला रशियानं घेतला का? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी रशियानं युक्रेनवरती नुकत्याच केलेल्या हल्ल्याबाबत जाणून घेऊ. शनिवारी रात्री रशियानं युक्रेनची राजधानी किव्ह शहरावरती ड्रोन आणि मिसाईलनं अटॅक केला. हा रशियाचा युक्रेनवरचा आजपर्यंतचा सगळ्यात मोठा हवाई हल्ला आहे. रशियानं रात्री 8:30 वाजल्यापासून विविध प्रकारची मिसाईल्स, UAV आणि ड्रोनचा वापर करून युक्रेनवरती हवाई हल्ले केले. हे हल्ले किव्ह सोबतच युक्रेनच्या खार्किव, टेर्नोपिल आणि इतर प्रमुख शहरांवरती झाले आहेत. या हल्ल्यांमध्ये 3 लहान मुलांसह किमान 14 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर युक्रेननं रशियाची 45 क्रूज मिसाईल्स पाडल्याचा दावा केलाय. तसंच 266 UAV नष्ट केले असल्याचंही म्हटलंय. युक्रेनचे गृहमंत्री इहोर क्लायमेन्को यांच्या म्हणण्यानुसार युक्रेनच्या 13 भागांवरती हल्ले झाले असून यामध्ये 70हून अधिक लोक जखमी झाले आहेत. तसंच 80 निवासी इमारतींचं नुकसान झालं असून 27 ठिकाणी आग लागल्याची घटना घडली आहे. रशियानं नागरिकांना टार्गेट करून हा हल्ला केला होता असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच रात्री युक्रेननंही रशियावरती ड्रोन हल्ला केला. मध्यरात्री रशियाच्या 12 भागांवरती युक्रेनचे सुमारे 110 ड्रोन आढळले. राजधानी मॉस्कोकडे येणारे 12 ड्रोन पाडण्यात आल्याचं रशियन अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. रशियाच्या अनेक भागांमध्ये ड्रोनचे अवशेष कोसळले, त्यामुळं काही ठिकाणी इमारतींचं नुकसान झालं, पण कुणीही जखमी झालं नाही अशी माहिती रशियाकडून देण्यात आली आहे. रशिया आणि युक्रेनच्या या ताज्या संघर्षावरती अमेरिकेकडूनही प्रतिक्रिया आली आहे. पुतीन यांची वेळोवेळी बाजू घेणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी यावेळी रशियावरती जोरदार टीका केली आहे. Vladimir Putin यांच्याशी माझे नेहमीच चांगले संबंध राहिले आहेत, पण त्यांच्यासोबत काहीतरी घडलंय, ते पूर्णपणे वेडे झाले आहेत अशी प्रतिक्रिया डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. सोबतच ट्रम्प यांनी रशियावरती आणखी निर्बंध लादण्याची धमकीही दिली आहे.
काही दिवसांपूर्वी झालेल्या भारत पाक संघर्षामध्ये ड्रोन आणि मिसाईलचा वापर झाला होता. त्यानंतर आता रशिया युक्रेन संघर्षामध्ये सुद्धा ड्रोन आणि मिसाईलचा वापर सुरू झाला आहे. काही दिवस आधीच रशिया आणि युक्रेनमध्ये युद्धविराम होईल अशा चर्चा होत्या, पण आता रशियानं युक्रेनवरती सगळ्यात मोठा हवाई हल्ला केला आहे. आता प्रश्न हा आहे की रशियानं अचानक युक्रेनवरचे हल्ले एवढे तीव्र का केले? तर याला कारण म्हणजे युक्रेननं पुतीन यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता या चर्चा. झालं असं, 20 मेला युक्रेननं रशियावरती ड्रोन हल्ला केला होता. हा हल्ला रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना टार्गेट करून करण्यात आला होता, असा दावा रशियाच्या एका लष्करी कमांडरनं केला आहे. रशियाच्या हवाई संरक्षण विभागाचे कमांडर युरी दाशकिन यांच्या म्हणण्यानुसार 20 मेला पुतीन यांनी कुर्स्क प्रदेशाला भेट दिली होती. ते Mi-17 हेलिकॉप्टरनं प्रवास करत होते तेव्हा युक्रेननं त्यांच्या हेलिकॉप्टरवरती ड्रोन हल्ला केला, पण हा हल्ला उधळून लावण्यात आलाय. दाशकिन म्हणाले की ते एकीकडे युक्रेनच्या ड्रोन हल्ल्याला उत्तर देत होते, तर दुसरीकडे पुतीन यांच्या हेलिकॉप्टरचा बचावही करत होते. दाशकिन यांच्या दाव्यानुसार युक्रेनच्या हवाई दलानं पुतीन यांच्या हेलिकॉप्टरवरती 46 ड्रोन्सनं हल्ला केला होता, पण रशियानं हे सगळे ड्रोन पाडले. पण रशियन कमांडरच्या या दाव्यांवरती युक्रेनकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार रशियन कमांडरचं हे स्टेटमेंट पुतीन यांना जनतेकडून समर्थन मिळवण्याचा प्रयत्न असल्याची शक्यता आहे. पुतीन हे युद्धामध्ये थेट सहभागी आहेत हे दाखवण्यासाठी रशियन सरकारकडून अशा प्रकारचे दावे केले जात असल्याची शक्यता आहे. कुर्स्क हे तेच ठिकाण आहे जिथं गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये युक्रेनच्या सैन्यानं अचानक हल्ला केला आणि 1100 चौरस किलोमीटरचा प्रदेश ताब्यात घेतला होता. हा हल्ला ही महत्त्वाची घटना होती, कारण दुसऱ्या महायुद्धानंतर पहिल्यांदाच कोणीतरी रशियन भूमीवरती हल्ला केला होता. नुकताच 20 मेला पुतीन यांनी या भागाचा दौरा केला. आता ही जमीन पुन्हा रशियाच्या ताब्यात आहे असा दावा त्यांनी केलाय. पण दुसरीकडे युक्रेनचं म्हणणं आहे की त्यांचं सैन्य अजूनही त्या भागात उपस्थित असून दोन देशांमधली लढाई सुरू आहे. युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की म्हणाले की त्यांचं सैन्य कुर्स्क आणि बेलगोरोड सारख्या भागामध्ये रशियाच्या विरुद्ध अजूनही लढा देत आहे. त्यामुळेच हा हल्ला खरंच झाला होता का? युक्रेननं थेट पुतीन यांना मारायचा प्रयत्न केला की रशियाने पुढे आणलेलं हे नरेटिव्ह आहे, हा प्रश्नही आता विचारला जातोय. रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये संघर्ष सुरू असतानाच दोन देशांकडून कैद्यांची अदलाबदली ही सुरू आहे. गेल्या 3 दिवसांमध्ये दोन्ही देशांकडून 1000 कैद्यांना सोडण्यात आलंय. 3 वर्षांच्या युद्धामध्ये कैद्यांची ही सर्वात मोठी अदलाबदल आहे. 23 मेला दोन्ही देशांनी प्रत्येकी 390 कैद्यांना सोडलं होतं. त्यानंतर 24 मेला 307 कैद्यांची अदलाबदल करण्यात आली. रविवारी 25 मेला दोन्ही देशांकडून प्रत्येकी 303 कैद्यांना सोडण्यात आलं. कैद्यांची ही अदलाबदल दोन देशांमध्ये शांतता निर्माण करण्यासाठी महत्त्वाची ठरू शकते असं डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे.
या हल्ल्यादरम्यान शांततेचा मार्ग मोकळा करण्यासाठी युक्रेन, अमेरिका आणि इतर पाश्चात्य देशांनी 30 दिवसांच्या युद्धबंदीचा प्रस्ताव दिला आहे. 16 मेला संघर्ष सुरू झाल्यानंतर पहिल्यांदाच रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये थेट संवाद झाला होता. पण या संवादाच्या माध्यमातून दोन देशांमध्ये युद्धविराम होऊ शकला नाही. आता रशियानं नुकत्याच केलेल्या हल्ल्यांमुळे पुन्हा मोठ्या संघर्षाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यातला हा संघर्ष दुसऱ्या महायुद्धानंतरचा युरोपातला सगळ्यात भीषण संघर्ष आहे. या संघर्षामध्ये आतापर्यंत दोन्ही बाजूंचे लाखो सैनिक आणि सामान्य नागरिक बळी पडल्याचं सांगितलं जातंय. पण दोन्ही बाजूंकडून अद्याप मृतांची अचूक संख्या जाहीर करण्यात आलेली नाही. गेल्या काही दिवसामध्ये सीज फायरची चर्चा आणि कैद्यांची अदलाबदल यामुळे दोन्ही देश शांततेकडे जात असल्याचं चित्र होतं. पण नुकताच पुतीन यांच्यावरती झालेल्या हल्ल्यांमुळे आणि रशियाने केलेल्या आजवरच्या सगळ्यात मोठ्या हल्ल्यामुळे पुन्हा संघर्षाला सुरुवात झाली आहे. आता हा संघर्ष किती दिवस चालतो, यावर कधीपर्यंत तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. या संघर्षाबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.